मराठ्यांना सगळ्या सोयऱ्याचा कायदा लागू करून ओबीसी मधून आरक्षण देऊ म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे शपथ घेणारे सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या किती दम आहे मनगटामध्ये हे आज आम्हाला दिसून आलं. या ठिकाणी आज ते आले 2 वाजता, रात्री 1 वाजता गाडी अडवून आम्हाला या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घ्यायला आम्ही घाबरत नाही. आम्ही तर तुमच्या ताफ्यासमोर येणार होतो. तुमच्याकडं बंदूक आहे, त्यात गोळ्या आहेत, तुमच्याकडं ताफा आहे, संरक्षण आहे, तरी सुद्धा एका साध्या सरपंचाला तुम्हाला डिटेन करावं लागतं, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि सर्वात महत्वाची म्हणजे जे लबाड लांडगे मागच्या महिनाभरापासून मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत फिरत होते, आज तेच लांडगे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा सत्कार करण्यासाठी हजर होते. आणि महत्वाची आणि अभिमानाची बाब म्हणजे खानदानी मराठे मुख्यमंत्र्यांना ताफा अडवण्यासाठी, मुख्यमंत्र्यांचा निषेध करण्यासाठी काळे झेंडे दाखवत होते. हे खरे मराठे आहेत, मराठे मावळे आहेत, हेच या ठिकाणी सांगतो. आणि तुम्ही किती आम्हाला ताब्यात घेतलं, तुम्ही किती आम्हाला अडवलं, सरळ मार्गाने आंदोलन उपोषण करून जर का आरक्षण देत नसेल तर मनोज दादाने आदेश दिला तर जिथे असाल तिथं येऊन तुमचा ताफा अडवून या ठिकाणी तुमचा निषेध करण्याची ताकद आमच्यात आहे, एवढं.